आपण आलोय देशिंग तालुका कवठे महांकाळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये. त्या ठिकाणी या रुग्णालयाचे नूतनीकरणाचे काम सुरू आहे. काम संपले आहे, सुरू आहे, याची माहिती आपणाला अधिकारी देऊ शकतील. त्यापुढे जाऊन कंत्राटदाराने केलेला पराक्रम आपणाला बघायचा आहे, त्यासाठी आपण या रुग्णालयामध्ये आलेलो आहे. रुग्णालयाच्या कामाची पाहणी करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कशा पद्धतीने काम झालं आहे, काय झालं आहे, याचा पंचनामा अधिकाऱ्यांनी समिती नेमून केलेला आहे. तो स्पष्टपणे उघड आहे. थोड्या दिवसात कागदोपत्री त्यांनी कोणकोणत्या नोट्स दिलेल्या आहेत हे आपण कागदोपत्री नंतर पाहूया. परंतु पंचायत समिती कवठे महांकाळ साळुंके साहेबांनी व गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांनी या रुग्णालयाची समिती नेमून पाहणी केलेली होती. त्यामध्ये आपणाला एकच बघायचं आहे, त्यांनी कंत्राटदाराला नोटीस काढलेली होती. नोटीस काढलेली होती की ज्या कामामध्ये चुका केलेल्या आहेत त्या दुरुस्त करून घ्याव्यात, अन्यथा आपणाला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात येईल. ती मुदत होती तीस तारखेपर्यंत. आज सोळा तारीख आहे. तर कंत्राटदाराने ज्या ज्या कामामध्ये चुका होत्या त्या दुरुस्त केलेल्या आहेत असे अधिकारी सांगत आहेत. जर कामात चुका करून पुन्हा दुरुस्त केले जात असतील तर काम केलेच कशासाठी? चुकीचे काम करताना अधिकाऱ्यांनी पाहिले नाही का? अधिकाऱ्यांचे हात चेकवर सही करताना थरथर कापले नाहीत का? मलईला सोकवलेले हे सगळे अधिकारी आज आपण त्याचा यापूर्वी देखील भांडाफोड केलेला आहे. आत्ता देखील कंत्राटदाराने कोणत्या पद्धतीने काम केले आहे, कामात दुरुस्ती केलेली आहे, कंत्राटदारांनी केलेली आहे असे सांगितले जात आहे. ते पाहण्यासाठी आपण आलोय. कशा पद्धतीने काम केलं जात आहे ते आपण पाहूया. सुरुवातीला हा ध्वजाचा कट्टा होता. त्या ध्वजाच्या कट्ट्याची फरशा आड्यावेड्या पद्धतीने बसवण्यात आलेली होती, ते सुद्धा इथे यांनी क्लिअर केलेले आहेत. त्याही पलीकडे आपल्या देशाचा ध्वज या ठिकाणी फडकवला जातो, त्या खांबाला अशा पद्धतीने ठेवलं जाते. जुनाच खांब वापरलेला आहे, तो देखील सडलेला आहे, गंजलेल्या अवस्थेत आहे. त्याही पलीकडे जाऊन ज्यावेळी सुरुवातीला कामाची आपण पाहणी केली त्यावेळी हे पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने बसवण्यात आलेले होते, ते कंत्राटदाराने दुरुस्त केलेले आहे. तुम्ही इकडूनही पहा, तिकडूनही पहा. सुरुवातीचाच जो आयटम होता जिथं प्रवेश होतो त्या ठिकाणी हे सर्वस्वपणे चुकीच्या पद्धतीने बसवण्यात आलेले होते. त्याचे काम कंत्राटदाराने केलेले आहे. जर काम पूर्ण झालेच नव्हते तर अधिकाऱ्यांनी बिले काढली कशासाठी, हाही खरा सवाल उपस्थित होत आहे. पेविंग ब्लॉक आपण जर बघितले तर पेविंग ब्लॉक या बाजूला जुने आहेत, या बाजूला नवीन आहेत. इथे नवीन आहेत, हे जुने आहेत. पेविंग ब्लॉक नवीन बसवले गेलेत, बिल काढलं गेलंय, त्याचे पुरावे देखील आपण टप्प्याटप्प्याने पाहतोय. सुरुवातीला या दरवाजाच्या फरशा सुद्धा कशाही पद्धतीने बसवल्या गेल्या होत्या, त्या नियमात कुठेही बसवल्या नव्हत्या, ते देखील इथं काम केले गेलेलं आहे, ते सुद्धा आपण बघू शकतोय. रुग्णालयामध्ये जिथं आपण प्रवेश करतो हे प्रवेशद्वार आहे. कडी जी महत्वाची आयटम आहे ती देखील बदलली गेलेली आहे, नवीन घातली गेलेली आहे. यापूर्वी जुन्या घातल्या गेलेल्या होत्या आणि त्याचे बिल काढले गेलेले होते. त्या पलीकडे आपण इथं पाहिलं असता ही देखील कडी बदललेली आहे, हे वास्तव आहे. तुम्ही हे बघू शकताय, ही सुद्धा कडी बदललेली आहे. अंतर्गत जे काम आहे, लाईट फिटिंगचं जे काम आहे ते सुद्धा अशाच पद्धतीने बदलण्यात आलेलं आहे. तो देखील मुद्दा आपण उचलून धरलेला होता. आज रविवार असल्यामुळे या रुग्णालयामध्ये आज सुट्टी असल्या कारणाने इथे कोणी नाही आहे. वास्तव पाहता या खिडक्या ज्या बसवल्या गेल्या त्या सुद्धा अत्यंत नाजूक आहेत. ज्या पद्धतीने बसवायला पाहिजे, ज्या दर्जाच्या बसवायला पाहिजेत त्या बसवल्या गेलेल्या नाहीत, याचा देखील मुद्दा उपस्थित झालेला होता. ते देखील इथं रिपेअर झालेलं आपण पाहतोय. हे बघा, हे पूर्णपणे असं रिपेअर झालेलं आहे. महत्वाचं जे लाईट फिटिंग आहे, जे लाईट फिटिंग आहे, जे बोर्ड आहे, ज्या पट्ट्या आहेत त्या कोणत्याही अधिकृत कंपनीच्या नाहीत, हे स्पष्टपणे यावर दिसून येते. याची पाहणी देखील अधिकाऱ्यांनी केलेली आहे की कुठंही या ठिकाणी कंपनीचं नाव नाही, लोकल ब्रँडचे साहित्य या ठिकाणी वापरलेले आहे.
जिथं रेन हार्वेस्टिंगचं काम अपूर्ण ठेवण्यात आलेलं होतं, त्यामुळे इथून पाणी रुग्णालयात पूर्णपणे आत येत होतं. त्यामुळे संपूर्ण रुग्णालयात तलावाचे स्वरूप प्राप्त झालेले होते. त्या ठिकाणी त्या दरवाजाची कडी देखील पूर्णपणे गंजलेली होती, ती बदलण्यात आलेली आहे. साळुंके साहेबांच्या बांधकाम विभागाचे किशन साळुंके यांच्या म्हणण्यानुसार ॲसिड वॉश करणं गरजेचं होतं असं कडीला असं त्यांचं म्हणणं होतं. तर त्याप्रमाणे या कडीला ॲसिड वॉश केला गेला नाही, ही बदलली गेली आहे हे स्पष्ट आहे. त्याही पलीकडे जाऊन इथंही बघितलं तर तुम्ही हीच परिस्थिती आहे, पूर्णपणे कड्या बदल बदलण्यात आलेल्या आहेत. आपण रुग्णालयात ज्यावेळी प्रवेश करतो त्यावेळी असे वेगवेगळ्या प्रकारचे आयटम्स आपण या ठिकाणी बघितलेले होते. हे सु या सुद्धा कड्या पूर्णपणे बदललेल्या आहेत, या सुद्धा कड्या पूर्ण बदल बदललेल्या आहेत की कोणताही मुद्दा त्यांनी इथं ठेवलेला नाही. दरवाजाची क्वालिटी जी होती, जी थर्ड क्लास पद्धतीने वापरली गेली होती, ती देखील बदलण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहिलं, जिथे रेन हार्वेस्टिंगचा प्रॉब्लेम होता त्या ठिकाणी आपण या ठिकाणी आहे. तर रेन हार्वेस्टिंगचं जे काम आहे ते या ठिकाणी करण्यात आलेले आहे. काम न करताच पूर्णपणे या अगोदर बिले काढली गेलेली होती, ती आता कामे मार्गी लावलेली आपण पाहत आहात. या अगोदरच्या न्यूज चॅनलच्या आमच्या व्हिडिओमध्ये आपणाला पूर्णपणे दिसून येईल की हे काम अपूर्ण ठेवण्यात आलेलं होतं, आज ते काम पूर्ण झालेलं आहे. जर कामे अपूर्ण होती जर कामे अपूर्ण होती तर ती कामे आता का पूर्ण होत आहेत? तर सामाजिक कार्यकर्त्यांनी उठवलेला आवाज हा दाबण्याचा प्रयत्न कंत्राटदार व अधिकारी करीत आहेत. महत्त्वाचा विषय म्हणजे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे काही घटक आहेत, जे चळवळ राबवत आहेत, त्यांना बदनाम करण्याचा उद्योग कंत्राटदार करीत आहे. कशा पद्धतीने कामं केली जात आहेत, काय केली जात आहेत हे आम्ही तुम्हाला दाखवतोयच. आज ही आत्ताही या ठिकाणी या कड्या अशाच आहेत, त्याचे कडी कोंडे जे आहेत पूर्णपणे गंजलेले आहेत. नवीन कड्या बसवल्या गेल्यात असं दाखवलं गेलं, परंतु आजही हे काम अपूर्ण आहे. त्याही पलीकडे जाऊन आपण ऑपरेशन थिएटरमध्ये आलोय की ज्या ठिकाणी रुग्णालयाचे काम आहे त्या ठिकाणी आपण आलोय. इथं सुरुवातीला इथं हे ऑपरेशन थिएटर आहे. या ठिकाणी आपण बरेच मुद्दे उपस्थित केलेले होते की जिथं काम महत्त्वाचं रुग्णालयामध्ये चालतं त्या ठिकाणी असलेले लाईट फिटिंग जर आपण पाहिलं तर हे सगळे लोकल ब्रँड वापरलेले आहेत. कुठंही यावर कंपनीचं नाव नाही. पट्ट्या अशाच पद्धतीनं आहेत. ज्या ठिकाणी जुने साहित्य आहे ते जुने साहित्य लाईट फिटिंगचे तसेच ठेवलेले आहे. नवीन जे आहे ते वापरले लोकल ब्रँडचं वापरलेलं आहे. याचा वापर ऑपरेशन थिएटर म्हणून होत नाही, केला जात नाही. या रुग्णालयामध्ये डिलिव्हरी केली जाते असे दाखवले जाते, परंतु होत नाही. ही रुग्णालयाची वजाबाकीची बाजू आहे. यावर अधिकारी प्रकाश झोत टाकत नाहीत, जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. नागरिकांचे कामे असतील ते करण्यासाठी रुग्णालयाचे अधिकारी देखील दुर्लक्ष करतात. या ठिकाणी खिडक्यांची जी कामं आहेत अत्यंत तकलादू आहेत. या खिडक्या ज्या बसवल्या गेलेल्या आहेत याची लो क्वालिटी आहे. जी क्वालिटी यांनी बसवायला हवी, कंपनी कोणती बसवायची आहे, कोणत्या कंपनीचे बसवायचे आहेत, कशा पद्धतीने बसवायचे, त्याला कोणताही आधार नाही. लोकलचे सगळे हे बसवले गेलेले आहेत. तुम्ही जर बघितलं तर पूर्णपणे हा लोकलचा आयटम आहे, यामध्ये कोणताही हे नाही. ही एक कडी सुद्धा यापूर्वी आपण दाखवली होती व्हिडिओमध्ये की पूर्णपणे गंजलेल्या कड्या होत्या, तर त्या कड्या बदलण्यात आलेल्या आहेत. जर आत्ता कड्या कंत्राटदारांनी बदलल्या होत्या, बदलल्या आहेत, तर यापूर्वी अधिकाऱ्यांनी ज्या कड्या पूर्वी होत्या ज्याची बिले काढली ती हे न पाहता काढलेली होती, हे स्पष्ट आहे. त्याही पलीकडे आपण जाऊन पाहिले असता अनेक ठिकाणी त्रुट्या आहेत. अधिकाऱ्यांनी सांगितले कड्या बदललेत, कड्या या ठिकाणी आजही जुन्याच कड्या बसवलेल्या आहेत. दार बसवण्यात आलेले आहे, कुठंही लाईन लेवल नाही, चुकीच्या पद्धतीने सगळं बसवलेलं आहे. बिलं काढलेली आहेत, हे विशेष आहे, बिले काढली गेलेली आहेत. पुरावे आम्ही तुम्हाला दाखवतोय, तुम्ही बघू शकता. ही कडी बदललेली आहे. इथले लाईट फिटिंग जर बघितलं तर लाईट फिटिंग वरच्या बाजूचे जुने आहे, बाकी नवीन बसवलेलं आहे. जी गरज आहे तिथं ती बसवलेलं नाही.
आपण आलोय जिथं स्वयंपाकघर बनवले गेलेलं आहे. हे स्वयंपाकघर बनवण्यासाठी लाखो रुपयांचा खर्च दाखविला गेलेला आहे, पण वास्तव पाहता या स्वयंपाकघराचे गोडाऊन स्वरूपाचे यांनी बांधकाम करून ठेवलेले आहे. याला सर्वस्वी बांधकाम विभागाचे उपअभियंता किशन साळुंके, शाखा अभियंता मगदूम हे जबाबदार आहेत. चुकीच्या पद्धतीने केलेलं काम आपण इथं बघू शकताय. त्याही पलीकडे जे नूतनीकरणाचं काम आहे ते जर बघितलं तर पूर्णपणे ही स्लॅबचं जे पाणी आहे हे पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने बसवले बसवण्यात आलेलं आहे. सगळं जर बघितलं तर आपण हे कामच मुळात चुकीचं करण्यात आलेलं आहे. हे आपण तुम्हाला दाखवतोय, जे पुरावे आहेत ते दाखवतोय. काम झालंय, काम व्यवस्थित झालंय म्हणूनच बिले काढली गेलेली आहेत, परंतु बिले काढण्यापाठीमागे टक्केवारी होती हे स्पष्ट आहे. त्याही पलीकडे जाऊन या दाराचा आपण पाय बघितले असता दाराची क्वालिटी सुद्धा अत्यंत लो क्वालिटी आहे. सगळ्या कड्या या जुन्याच आहेत. एखादं नवीन बांधकाम झाल्यानंतर त्यामध्ये महत्त्वाचा विषय असतो हे सर्व वस्तू व्यवस्थित आहेत का ते पाहिले जाते, परंतु यामध्ये असे नाही. तुम्ही कोणी जरी आलं तर एक कडी तुम्ही लावून दाखवा, बसवून दाखवा, सर्व काम असं आहे. जी ही फरशी आहे, जी ही फरशी आहे ही कोणत्या कंपनीची बसवायची आहे? अखंड रुग्णालयामध्ये ज्या फरशा बसविण्यात आलेल्या आहेत त्या कोणत्या पद्धतीच्या बसवायच्या आहेत, कोणत्या पद्धतीने बसवायच्या आहेत, कोणत्या कंपनीच्या बसवायच्या आहेत याची पाहणी न करता कंत्राटदाराने ज्या फरशा बसविलेल्या आहेत त्या कोणत्या फरशा बसविलेल्या आहेत, ज्या टाकून द्यायच्या फरशा आहेत त्या बसविलेल्या आहेत. याला कोण जबाबदार आहे? तर अधिकारी जबाबदार आहे. या इमारतीवर तब्बल चोपन्न लाख रुपयांचा खर्च होतोय. जर प्रत्यक्षात आपण बघितलं तर चोपन्न लाख रुपये तुम्हाला कुठे दिसत असतील तर तुम्ही आम्हाला सांगावे. वास्तव पाहता या दारांची ही अवस्था आहे. बाहेर आपण आलो, रेन हार्वेस्टिंग जे मुख्य काम आहे, जे रेन हार्वेस्टिंगचं काम आहे, ज्या इमारतीवरून पाणी एकत्रित करून या बोरमध्ये सोडायचं होतं, तर ती बोर देखील त्यांनी ज्यावेळी तक्रार सुरू झाली, ज्यावेळी तक्रार सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवला, पत्रकारांनी आपल्या न्यूज चॅनल मार्फत ज्यावेळी आवाज उठवला गेला त्यावेळी या बोरचे काम करण्यात आले, रेन हार्वेस्टिंगचे काम त्यावेळी पूर्ण करण्यात आले. मग याची बिले सप्टेंबर महिन्यात कशी निघली, गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात निघली, ती बिले कशी निघली हाही एक प्रश्नच आहे. वास्तव पाहता ही कामे अपूर्णच होती. जर या रुग्णालयाचे नूतनीकरणाचे काम झालेले असेल तर हा जो पत्रा बसवलेला आहे हा पूर्वीचा आहे, आत्ताचा आहे, हा विशेष वेगळा आहे, परंतु पत्रा पूर्णपणे ओपन आहे, पूर्णपणे ओपन आहे. याला जबाबदार कोण, अधिकारी की कंत्राटदार, हाही एक सवालच आहे. आपण या ठिकाणी पाठीमागच्या बाजूला हे देखील काम अपूर्णच होते. ज्यावेळी आवाज उठविला गेला त्यावेळी या इथं पाठीमागून जे पाणी सोडायचं आहे, जे सांडपाणी जे सोडायचं आहे ते देखील काम कंत्राटदाराने आवाज उठविल्यानंतर पूर्ण केले. त्याचे व्हिडिओ देखील आपल्या न्यूज चॅनलवर आहेत. त्याही वेळी सामाजिक कार्यकर्ते किरण जगताप आपल्या सोबत होते. किरण जगताप यांनी ज्यावेळी या विषयावर आवाज उठवला त्यावेळी आपले न्यूज चॅनल त्याला माध्यम होतं, तर त्या माध्यमातून हे काम पूर्ण करण्याचा कंत्राटदाराने पळापळ करून प्रयत्न केलेला होता आणि ते काम पूर्णपणे आपण बघू शकताय. आज ही कामे रुग्णालयात अपूर्ण आहेत आणि याची बिले पूर्णपणे निघलेली आहेत. दहा लाख अठ्ठावीस हजार रुपये बिल अद्याप देणे बाकी आहे. जर काम झालेले नसेल तर हे अधिकारी बिले काढणार आहेत का? के के मराठी न्यूज नेटवर्कसाठी कुणाल कोठावळे, कवठे महांकाळ.